सियावर रामचंद्र की जय. ऋष्यमूक पर्वतावर बसलेल्या सुग्रीवाच्या मनामध्ये भय निर्माण झालंय की दोन कोण वीर आलेत जे या ऋष्यमूक पर्वताच्या दिशेने येत आहेत. कारण सुग्रीवाच्या मनामध्ये वेगळंच भय आहे. या पर्वतावर वाली येणार नाही याची खात्री त्याच्या मनामध्ये आहे. मग वाली येऊ शकत नाही, कोणता वालीचा एखादा दूत येऊ शकत नाही, मग आपल्याला मारण्यासाठी कोणी अन्य मनुष्य पाठवला आहे का, हे भय वालीच्या मनामध्ये. आणि याच भयातून याचं निराकरण करण्यासाठी हनुमंतांना वाली पाठवून देतो. आता हे पाठवून झाल्यावर हनुमंत रामचंद्रांची भेट घेतो, ओळख पटते आणि आपल्या पाठीवर टाकून रामचंद्रांना थेट सुग्रीवाच्या पर्यंत घेऊन येतो. आता सुग्रीवाच्या पर्यंत आणल्यावर रामचंद्राच्या आणि सुग्रीवाच्या मनामध्ये दोघांच्या मध्ये दीर्घ चर्चा होते. या चर्चेनुसार ते आपापल्या गोष्टी एकमेकांना सांगू लागतात आणि त्या दोघांनीही मैत्रीचं वचन निभवायचं ठरवलेलं असतं. तुम्हाला कबंधाची कथा मी सांगितली होती पंपा सरोवराच्या आधी. त्या कथेमध्ये तो कबंध सांगतो की सुग्रीवाला जाऊन भेटा, तो तुम्हाला मदत करू शकतो. नुसती मदत नाही करणार आहे, तर तो तुम्हाला तुमच्या पत्नीच्या परत मिळवण्याकरता उपयुक्त ठरेल. आणि हे मैत्री निभावताना तुम्ही अग्निसाक्ष ठेवून शपथ घ्यावी असं देखील त्या कबंधाने सांगितलेलं असतं. त्यानुसार हनुमंत आपल्या हातात दोन लाकडं घेतो, ते एकमेकावर घर्षण करून अग्नी प्रज्वलित करतो आणि त्या प्रज्वलित अग्नीसमोर एक अग्नीला साक्ष ठेवून सुग्रीव आणि रामचंद्र शपथ घेतात की आपण आता मैत्री निभावणार आहोत, एकमेकांची मैत्री निभावायची आहे. या शपथेनंतर ते पक्के मित्र होतात आणि सुग्रीव आपली कहाणी रामचंद्रांना सांगू लागतो. तो म्हणतो की तुम्ही पत्नीच्या विरहाने पीडित आहात, तुम्हाला तुमचं राज्य परत मिळवायचं आहे, 14 वर्षानंतर तुम्हाला ते मिळणार आहे, पण त्याआधी पत्नी गेली आहे, तिचा शोध तुम्हाला लावायचा आहे. माझी कहाणी काही वेगळी नाही आहे. माझं राज्य सुद्धा माझ्या भावाने माझ्याकडून बळजबरी हिसकावून घेतलंय. एवढंच नाही तर तुम्ही जसे पत्नी विरहानं दुःखित आहात तसे माझ्या भावाने देखील माझी पत्नी ठेवून घेतली आहे आणि मी माझ्या पत्नीच्या विरहाने दुःखी आहे. आपण मला या कामात मदत करावी, मी तुम्हाला आपल्या कामात मदत करतो. दोघंही एकमेकांच्या कामामध्ये मदत करण्याचं वचन देतात. आता मुळात रामचंद्र असं विचारतात की तुझी तुझी कहाणी काय आहे, वालीची नेमकी कहाणी काय आहे? तेव्हा ते सांगतात की माझी कहाणी वेगवेगळ्या कहाण्यांनी गुंफलेली आहे.
ती कशी आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा ही जी कहाणी सांगितली आहे सुग्रीवाने ती समजून घेणं आवश्यक आहे. सुग्रीव सांगतोय की माझं राज्य, माझं म्हणजे तसं ते माझं नाही आहे, पण राज्यासोबत पत्नी ही सुद्धा वालीनं काढून घेतलेली आहे. आमचे पिता म्हणजे वृक्षराजा आणि या वृक्षराजाचे आम्ही दोन पुत्र, एक मोठा वाली, छोटा मी सुग्रीव. मी माझ्या मोठ्या भावाच्या म्हणजे अत्यंत सशक्त आणि बलशाली असा माझा भाऊ, या भावाच्या राज्यामध्ये त्याच्याच दरबारात युवराज म्हणून काम करत होतो. आमच्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम. एक दिवस झालं असं की एक मय नावाचा दानव आमच्या राज्यामध्ये आला. हा मय दुदुंबीचा भाऊ. आता ह्या दुदुंबीची कथा वेगळी आहे, या दुदुंबीची कथा पण तुम्हाला सांगावी लागेल. झालं असं म्हणाला की दुदुंबी नावाचा एक राक्षस जो प्रचंड मोठ्या रेड्याचं रूप घेऊन उद्ध्वस्त करत जायचा जंगल वन, आणि तो उत्तरेकडच्या हिमालय पर्वताच्या मध्ये घुसला आणि त्याने हिमालयातल्या अनेक ऋषीमुनींना त्रास द्यायला सुरुवात केली, हिमालय उजाड करायला सुरुवात केली आणि दिसेल त्याला तो आव्हान देत सुटला होता दुदुंबी. हा दुदुंबी प्रचंड त्रास देतोय हे बघून हिमालय तिथे आला. हिमालय पर्वताचा राजा हिमवान राजा तिथे आला आणि त्यानं सांगितलं की अरे दुदुंबी, तुझ्या सशक्त रूपाला कोणी छेद देऊ शकेल असा या पृथ्वीतलावरती कोणी नाही आहे. एकच व्यक्ती आहे जो तुला आव्हान देऊ शकेल आणि तुझ्यासोबत युद्ध करू शकेल. तो कोण आहे? तर दक्षिणेत तू जाशील तेव्हा ऋषमुख पर्वतावर एक वाली नावाचा योद्धा आहे जो वानर रूपातला आहे, तो तुला तुझ्याप्रमाणे तुझ्यासोबत द्वंद्व करू शकेल. तू त्याला पराभूत कर म्हणजे काम होऊन जाईल. मग दुदुंबीला या वालीला भेटण्याची तीव्र इच्छा झाली. हिमालयातला आपला उपद्रव त्याने थांबवला. एकूण काय तर हिमालय सुटला होता या सगळ्या प्रकारातून. तिथल्या ऋषीमुनींना प्रचंड त्रास होत होता. तो जायचा, मला कोणी मारू शकतं का, मला आव्हान द्या, मारा ना मला, असं म्हणायचा आणि तो धडका देऊन ऋषीमुनींना मारायचा, तो तिथल्या सगळ्या लोकांना मारायचा. तिथे उत्पात माजवला होता. या उत्पाताला घाबरून हिमालयाने त्याला वालीचा पत्ता सांगितला. असा कोण आहे हा वाली जो मला सुद्धा घाबरणार नाही? म्हणून तो सरळ दक्षिणेमध्ये आला आणि त्या पंपा सरोवराच्या ऋषमुख पर्वताच्या बाजूला असलेल्या वालीच्या साम्राज्यामध्ये घुसला.
आणि वालीच्या साम्राज्यात घुसल्यावर त्यानं वालीला आव्हान द्यायला सुरुवात केली. म्हणाला की आहे का शक्ती, ये माझ्याकडे. प्रचंड मोठ्या बैलाचं रूप घेऊन, वृषभाचं रूप घेऊन आलेला हा दुदुंबी वालीला आव्हान देऊ लागला. आणि मग वालीलाही प्रचंड राग आला आणि त्याने सरळ सरळ या दुदुंबीसोबत युद्धाला सुरुवात केली. घनघोर तुंबळ युद्ध. वाली प्रचंड शक्तिशाली, म्हणजे अगदी कोणालाही सहजपणे पराभूत करू शकणारा. रावणाला देखील पराभूत केल्याच्या कथा आपण ऐकत असतो. त्याला मारलं होतं म्हणे, बगलदन घेऊन फिरत होता म्हणे. या वालीचं आणि या दुदुंबीचं प्रचंड तुंबळ युद्ध झालं. या तुंबळ युद्धात कधी वाली जखमी होतोय तर कधी दुदुंबी जखमी होतोय, पण वालीच्या प्रचंड शक्तीपुढे दुदुंबीची शक्ती कमी पडली. वालीनं दुदुंबीला त्या शिंगाला पकडलं, कारण तो वृषभाच्या रूपामध्ये आलेला होता. गर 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 आसमंतात फिरवलं आणि धाडकन पर्वतराजीवर आपटून मारलं. आता एवढा अवाढव्य देह, एवढा अवाढव्य बैल जेवढ्या जोऱ्यात आपटला तेवढ्या जोऱ्यात रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये गेल्या. आता दुदुंबी मारल्या गेला आणि त्या रक्ताच्या चिळकांड्या तपश्चर्येला बसलेल्या ऋष्यमूक पर्वताच्या पंपा सरोवराच्या परिसरामध्ये तपश्चर्येला बसलेल्या मातंग ऋषीच्या अंगावर उडाल्या. ते संतापले. ते संतापल्यावर त्यांना प्रश्न पडला की काय झालंय नेमकं, आणि ते बघायला आले. त्यांनी बघितलं की एक अवाढव्य देह इथे पडलेला आहे आणि त्यांनी हे कोण केलं याचा अंदाज घेतला. एका वाली नावाच्या वानरराजानं हे सगळं केलं आहे त्याचा अंदाज त्यांना आला आणि वालीला त्यांनी शाप दिला. ते म्हणाले, हे मर्कट राजा, तू या दैत्याचा अंत करताना, तुझी शक्ती दाखवताना तुझा त्या युद्धामुळे रक्त माझ्या अंगावर येऊन पडलं आहे. आता मी शाप देतो, जो कोणी तुझ्या राज्यातला तुझा सचिव अथवा तुझा कोणी चांगलं चिंतनारा या ऋष्यमूक पर्वताच्या परिसरामध्ये येईल तो दगड होऊन जाईल. आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी हा परिसर सोडून जावा आणि इथे शांतता नांदू द्यावी. जी जी म्हणून वानरं तिथं होती ती सगळी त्या ऋष्यमूक पर्वताला सोडून निघून गेली आणि जी राहिली होती ती सगळी दगड होऊन पडली. वालीला या शापाचं भय अजून सुद्धा वाटतं. तो या परिसरात येत नाही रामचंद्रा. म्हणूनच वालीच्या या भयाने मी इथे येऊन थांबलेलो आहे. कथा पुढे अजून आहे. या दुदुंबीच्या हत्येनंतर काय झालंय, त्याचा भाऊ का आलाय, हे सगळं बघूया पुढच्या भागामध्ये.